नमस्कार, मी कला गोखले. आत्तापर्यंत आपण आईस्क्रीमचे दोन भाग व्हिडिओ बघितले असेलच तुम्ही. आज मी आईस्क्रीमचा तिसरा भाग व्हिडिओ करत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या आईस्क्रीमच्या ह्याच्यामध्ये आपण आता पान आईस्क्रीम, ब्लॅक करंट, ओरिओ आणि केशर पिस्ता. पान आईस्क्रीम, ब्लॅक करंट, ओरिओ आणि किसन पिस किसन हा काय ते केशर पिस्ता आईस्क्रीम आपण करणार आहोत. म्हणजे आपली एकूण 12 आईस्क्रीम 3 भागामध्ये होत आहेत. हे पान आपण विड्याची पानं घेतलेत, खरी विड्याची म्हणजे ताजी पानं घेतलेत आणि ते बारीक तुकडे करून मिक्सरमधून काढलेले आहेत. याच्यामध्ये पानाचा मसाला केला मी, म्हणजे बडी बडीशेप, छोटी बडीशेप, धना डाळ, थोडं सुकं खोबरं, थोडं थंडाई असते ती, ते घालून हा पानाचा मसाला तयार केला आहे. तो दोन्ही आपण मिक्स करणार आहोत. त्यानंतर हे आपण केलं आहे ते याच्यामध्ये आपण ब्लॅक करंट केला आहे. ब्लॅक करंटला तुम्ही काळी द्राक्षं आणून त्याचा उपयोग केला तरी चालतो. माझ्याकडे काळ्या मनुका होत्या, त्या काळ्या मनुका मी पाण्यामध्ये भिजवल्या आणि त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये काढल्या, थोडी साखर नावाला घालून. साखर अगदी कमी घालायची, एखाद दुसरा चमचा, दुसरा पिठी साखर. त्यानंतर हे केशर पिस्ता, त्याच्यामध्ये पिस्ते घेतलेत, बदाम घेतलेत आणि त्याच्यामध्ये केशर घातलं आहे आणि वेलची घातली आणि अशी पावडर आपण करून ठेवले. आणि हे आजकालचं सगळ्यांच्या मुलांचं आवडतं म्हणजे ओरिओ आईस्क्रीम, त्यामुळे ओरिओ बिस्किटं आणलेत, त्या बिस्किटांचा हा चुरा करून ठेवला आहे आणि तो ओरिओ आईस्क्रीममध्ये आपण व्हॅनिला आईस्क्रीममध्ये टाकणार आहोत. कळलं? तर अशा प्रकारे आपण हा पान आईस्क्रीम, केशर पिस्ता आईस्क्रीम, नंतर हे ब्लॅक करंट आईस्क्रीम आणि हे ओरिओ आईस्क्रीम, अशी 4 आईस्क्रीम आपण ह्या तिसऱ्या भागात करणार आहोत. तर आईस्क्रीम धमाका पार्ट 3 आपण सुरू करूया आता करायला. आता बेस तर तुम्हाला माहितीच आहे, आतापर्यंत बेस करण्यामध्ये तुम्ही सगळे एक्सपर्ट झाला असणार. आपण बेस करण्याकरता 4 गोष्टी कोणत्या वापरतात हे तुम्हाला त्यावेळेला पाठ झालं असेल. आपण गार दूध घेतलं आहे, आपण त्याच्यामध्ये मिल्क पावडर घेतले, त्याच्यामध्ये आपण व्हीप क्रीम घेतलं आहे आणि थोडी पिठी साखर घेतली. हे सगळं आपण एकत्र करून कोणत्याही प्रकारे डबल मिक्सरने करा किंवा तुमच्या मिक्सरने करा किंवा हँड मिक्सरने करा, तुम्ही तो बेस तयार करायचा. एकदा बेस करून झाला की कोणताही आईस्क्रीम तुमचं 3 तासामध्ये तयार होतं. हे पाहुणे तुमच्याकडे येणार असतील तर आदल्या दिवशी बेस करायचा, बेस करून झाला की संध्याकाळी तुमचा आईस्क्रीम तयार करून दुसऱ्या दिवशी तयार होऊन जातं. त्यामुळे अतिशय या मे महिन्यामध्ये 12 प्रकारचे आईस्क्रीम आपण करतोय, तर तुम्ही सगळ्या प्रकारचे आईस्क्रीम नक्की करून बघा असं मला खात्री आहे, तुम्ही कराल बघा. हां, बघूया आपण आता. या उन्हाळा बाहेर प्रचंड आहे, 40 डिग्री टेम्परेचर असल्यामुळे त्या फ्रीजमध्ये सुद्धा तो घट्ट व्हायला जरा वेळ लागतोय, पण आपण आईस्क्रीम तयार करून मग फ्रीजमध्ये ठेवूया. आपण हा पहिल्या आईस्क्रीमचा प्रकार करतोय. या पहिल्या आईस्क्रीममध्ये थोडासा बेस घेतला मी, त्याच्यामध्ये पहिला आपण केशर पिस्ता आधी करूया, कारण का एकदा पान आईस्क्रीम केलं की सगळ्याला वास लागेल आपला, म्हणून केशर पिस्ता आपण आधी करूया. साधारण 2-3 चमचे पावडर ह्याच्यामध्ये टाकायचे आपण आणि जरा मिक्स करून घेतलं. मिक्स कशाला करायचं तर उडू नये म्हणून, नाही तर काय होतं आपण मिक्सीला आल्यानंतर पटकन ते उडू जाऊ शकतं ना, सगळीकडे उडतं आणि ते उडू नये म्हणून आपण फक्त केलं ते. आणि आता आपण आणखी बेसचा एक भाग घेऊया. 4 भाग आपला पुरवायला पाहिजे. याच्यामध्ये आपण ओरिओ आईस्क्रीम करतोय. हा बेस आहे आणि ओरिओ बिस्किटांचे मी या ठिकाणी पावडर केलेली आहे. ही पावडर टाकूया त्याच्यामध्ये, पुन्हा जरा मिक्स करून घेऊया. असं करून आता हा बेस आहे आपला, आता थोडासा शिल्लक ठेवू. हा बेस आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता हे आपण आणखी एक आईस्क्रीम करणार आहोत पार्ट 3मध्ये. ते म्हणजे एक पान झालं, एक ओरिओ झालं, एक तुमचं केशर पिस्ता आलं आणि हे एक आपण करणार आहोत ते काळ्या मनुकांचं करतोय. काळ्या मनुका मी पाण्यामध्ये भिजवल्या आणि त्याच्या मिक्सरमध्ये काढून त्यात साखर घालून ते काढलं आहे. मिक्स करून घेऊया. आता आपण पार्ट 3मधलं पान आईस्क्रीम करतोय. ही विड्याची पानं आपण खरी आणलेली आहेत, म्हणजे खरी म्हणजे ताजी विड्याची पानं आपण त्यात टाकतोय. आणि हा पान मसाला मी घरी केलेला होता तो आपण त्याच्यामध्ये टाकतोय.
रंग हवा तर तुम्ही आपण नंतर टाकू शकतो याच्यामध्ये. हिरवा रंग किती आहे ते त्याप्रमाणे बघून टाकू आपण. एक एक थेंब हिरवा रंग टाकूया आपण याच्यामध्ये. म्हटलं बाबा घट्ट असेल. आपण आईस्क्रीम धमाका भाग 1, भाग 2 आणि भाग 3 केला. भाग 1मध्ये आपण मँगो, चॉकलेट, स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला केले. भाग 2मध्ये आपण ग्वाव्हा, अंजीर, टेंडर कोकोनट आणि बटरस्कॉच केलं आहे. आणि भाग 3मध्ये पान ice cream, black currant ice cream, त्याच्यामध्ये आपण मनुका वापरल्या, केशर पिस्ता आईस्क्रीम आणि ओरिओ आईस्क्रीम मुलांच्या आवडीचं ते केलेलं आहे. तर अशा प्रकारचे आईस्क्रीमचे आपण 3 भाग केलेत आणि मला खात्री आहे की ह्या मे महिन्यामध्ये तुम्ही नक्की सगळ्यांना आईस्क्रीम करून बघाल आणि तुम्हाला नक्की माझे व्हिडिओ आवडतील. तर तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब तर करतातच तुम्ही सगळेजण, आणि कॉमेंट्स लिहा. तुम्हाला तुमच्या कॉमेंट्स वाचायला मला खूप आवडतात. छान लिहिले आहे किंवा छान करते असं म्हटलं की माझा उत्साह जास्त वाढतो आणि त्यामुळे तुम्ही आवडलं तर नक्की द्या का तसं कॉमेंट्समध्ये. आणि धन्यवाद. काही प्रॉब्लेम आला तर फोन करून नक्की विचारा मला, मी नेहमी हजर आहे तुमच्याकरता. Okay, thank you very much. धन्यवाद.